शिव सकाळ मित्रांनो, मी आपला TRAVELLER JAIRAM आजच्या या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तर मित्र हो, आपण पोहोचलेलो आहोत ओझर या ठिकाणी आणि आपल्याला माहितीच असेल ओझरचा विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी एक गणपती सुप्रसिद्ध आहे मित्रांनो. तर ओझर हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचं एक महत्त्वाचं असं अष्टविनायकांपैकी असलेलं मंदिर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी गाडी पार्किंग केल्यानंतर आपल्याला अष्टविनायकांचं दर्शनाची एक पाटी पाहायला मिळते. महाराष्ट्रातील जे काही अष्टविनायक आहेत त्यांचा नकाशा या ठिकाणी लावलेला आहे. आणि येथून आपण या बाजारपेठेच्या पुढे सरळ चालत जाऊन डाव्या हाताला गेलो की आपल्याला गणपतीचं मंदिर लागतं मित्रांनो. तर अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखलं जातं मित्रांनो. विघ्न म्हणजे कार्यात येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा, म्हणून विघ्नहर. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत समजला जाणारा गणपती मित्रांनो. चला तर मग आपण बाप्पाच्या दर्शनासाठी निघूया. ओझरच्या विघ्नहर विषयी देखील आख्यायिका सांगितली जाते मित्रांनो. राजा अभिनंदनाने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली व याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जेथे माझी पूजा केली जाते तेथे ने येण्याच्या अटीवरती सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करावे असे सांगितले. विघ्नासुराची ही विनंती गणपतीने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. अशी आख्यायिका सांगितली जाते मित्रांनो. आख्यायिकेवरती आपण कितपत विश्वास ठेवायचा हा आपल्या आपल्या श्रद्धेचा भाग असतो मित्रांनो, परंतु या गणपतीविषयी ही आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते मित्रांनो. चला तर मग आपण बाप्पाच्या दर्शनासाठी निघूया. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि बाप्पाचं दर्शन घ्या मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत ओझर येथे विघ्नहर गणपती देवस्थान. आपण बघू शकता या ठिकाणी विघ्नहर गणपती देवस्थान या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि येथून आपण आता विघ्नहराचं दर्शन घेणार आहे. येथून आपण आता हार दुर्वा घेतलेले आहे आणि बाप्पाला आता ते वाहायचं आहे आपल्याला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत राम राम.